कितीला टप आहे तो? वाव, आठशे रुपये किलो आहे. दाखवतो आम्हाला. शंभरला दोन, हे साठ रुपयाला एक आहे, शंभर रुपयाला दोन मिळतील इथे. हे मोठे मग आहे. आदोली कितीला आहे? छान अशी नक्षी काढलेली याच्यावर. आणि सूप कितीला? सूप ही बघू शकता, नवीन प्रकारची टोपली अशी पाचशे रुपयाला मिळेल तुम्हाला. वर जा. ही लग्नामध्ये हिचा उपयोग होतो. याला मापट बोलतात. पाव किलोच असतं का? यात पाव किलो मोजलं जातं. ही भाकरी बनवायची काटवट आहे, लाकडाची बनवलेली आहे. सगळे ऐंशी रुपये पाव का?